शेतकरी मित्रांनो, Krish Talk या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत. तर मित्रांनो, राज्यात विविध जिल्ह्यात जून दोन हजार पंचवीस ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी, पूर, सततचा पाऊस, अवकाळी पाऊस यामुळे आलेल्या शेती पिकांच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत देण्याबाबत नवीन जी आर आलेला आहे. तर तुम्हाला नुकसानपोटी तुम्हाला पैसे किती मिळतील, तालुक्यावाईज, जिल्हावाईज किती मिळणार आहेत याविषयी सर्व अपडेट आपण पाहणार आहोत. तर तत्पूर्वी जर तुम्ही जर नवीन जर विद्या चॅनलवर माझ्या आला असाल तर Krish Talk या चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवनवीन अपडेट तुम्हाला लवकरात लवकर माझ्या चॅनलवर तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर मित्रांनो, लक्षात घ्या, सरकारने महसूल व वन विभागाकडून नोटीस जी आर आलेला आहे. तर त्या जी आरमध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना नि निविष्ठा व अनुदान इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामात एका वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून देण्यात मदत देण्यात यावी अशी जी आर आलेला आहे. तर त्यात केंद्र शासनाने विहित केलेल्या बारा नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य शासनाने अन्वये यावेळी पाऊस, अतिवृष्टी, वीज कोसळणे, समुद्राचे उधाण अशा जे आपत्ती आहेत तर त्यात अशा आपत्तीला जे निधी मंजूर दिलेला आहे. तर खरीप दोन हजार पंचवीस पुढील कालावधीकरिता राज्य शासनाने अधिसूचित केलेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पीक नुकसानीबाबत दिनांक शासन निर्णय दिलेला आहे, तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. आणि त्यात आपण पाहूया की विभागीय आयुक्त नागपूर, अमरावती, कोकण, पुणे, नाशिक यांनी निधी मागणीचा प्रस्ताव एक पाच ते येथील जी मागणी केलेली आहे आयुक्तांनी, तर जून दोन हजार पंचवीस ते ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी, पूर, सततचा पाऊस, अवकाळी पाऊस यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी निधी मागणीचा प्रस्ताव सादर केलेला आहे. तर त्या अनुषंगाने खालील निर्णय घेण्यात आलेला आहे. तर जो निर्णय आता आपण शासन निर्णय आपण पाहणार आहोत, तर पूर्ण व्हिडिओ पहा आणि पूर्ण माहिती समजून घ्या. तर शासन निर्णय असा आहे की त्यात झिरो ते दोन हेक्टर रुपये टोटल आकडा तुम्ही पाहू शकता, तर रुपये चारशे ब्याऐंशी कोटी रुपये दहा लक्ष एकोणसत्तर हजार फक्त आणि दोन ते तीन हेक्टर दरम्यान दोन कोटी एकोणतीस लक्ष तेवीस हजार फक्त इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात आलेली आहे. तर अशी ही अपडेट आहे विद्यार्थी मित्र, शेतकरी मित्रांनो. तर एवढे पैसे झिरो ते दोन हेक्टरसाठी आणि दोन ते तीन हेक्टरसाठी निधी मंजूर झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहूया की तो निधी कधीपर्यंत मिळेल. तर त्यात आपण ही पूर्ण मोठी पी डी एफ आहे, तर एवढे पूर्ण पी डी एफ वाचणं किंवा सांगणं शक्य नाही, म्हणून तुम्हाला महत्त्वाचे मुद्दे मी सांगत आहे. तर त्यात आपण खाली स्क्रॉल करत आहोत, त्यात आपण पाहूया की आर्थिक विवरणपत्रात दर्शविल्याप्रमाणे आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीसमधून भागवण्यात यावा असं त्यात दिलेलं आहे. आणि त्यात लास्टला आपण पाहूया की विवरणपत्रात शासन निर्णय विभागानुसार जे दिलेले आहेत, तर नागपूर जिल्हा जिल्ह्यात जे म्हणजेच विभागात चंद्रपूर, नागपूर, गडचिरोली, भंडारा भंडारा त्यात सर्व निधी किती तालुकानिहाय बाधित शेतकरी आणि हेक्टर आणि निधी सर्व माहिती ह्या पी डी एफमध्ये दिलेली आहे. तर त्यात नागपूर विभाग, अमरावती विभाग, पुणे विभाग, कोकण विभाग आणि नाशिक विभाग, नाग एवढे म्हणजे मराठवाडा नाही तर बाकीचे सर्व विभाग ह्या निधी निधी निधीला पात्र आहेत जवळजवळ तीन हेक्टरपर्यंत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर नागपूर, कोकण, नाशिक, अमरावती, पुणे या विभागातले जर शेतकरी असाल तर तुम्हाला नक्की निधी ही शेतकरी अतिवृष्टीचा निधी मिळणार आहे. तर अशी ही अपडेट होती महसूल व वन वन विभागाकडून. तर दिलेली माहिती समजली असेल व्हिडिओला लाईक करा. काही अडचण असेल तर खाली व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.